नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीमध्ये गोंधळात टाकणारे प्रश्न जे की वारंवार आपले ते चुकत असतात. तुम्ही आजपर्यंत त्या प्रश्नापर्यंत पोहोचला असाल नसाल, पण विद्यार्थी मित्रांनो, आजपासून हा व्हिडिओ बघितल्यानंतर ते प्रश्न तुम्हाला एका 30 सेकंदाच्या मध्येच ते सोडवता येणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या लाडक्या चॅनलला जे काय आतापर्यंत प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचा ऋणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्नांचं सोल्युशन पाहणार आहोत. चला तर पाहू मित्रांनो, त्यातला पहिला प्रश्न काय आहे. त्यातला पहिला प्रश्न असा विचारलाय, रामरावनी आपल्या शेताच्या 1/3 भागात ऊस लावला, 1/4 भागात भुईमुग लावला व उरलेल्या 25 एकरात ज्वारी लावली, तर रामरावचे एकूण किती एकर शेत आहे? मित्रांनो, तुम्हाला माहित असेल एकर किती, 40 गुंठ्याचा एकर असतो. 25 एकरामध्ये रामरावनी लावलेली आहे ज्वारी. 25 एकरात काय लावली? ज्वारी लावलेली आहे. त्यानंतर 1/3 भागामध्ये ऊस लावलेला आहे, म्हणजे 1/3 भागामध्ये ऊस लावलेला आहे आणि 1/4 भागामध्ये भुईमुग लावलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नामध्ये दिलेली माहिती आहे. रामरावकडे एक शेत होतं, संपूर्णपणे काय एक शेत होतं, पूर्ण आकाराचं एक शेत होतं. त्या शेतातील 1/3 भागामध्ये ऊस लावलेला आहे, प्लस 1/4 भागामध्ये भुईमुग लावलेला आहे. मित्रांनो, 1/3 म्हणजे 1/3 आणि 1/4 म्हणजे 1/4. जर याची बेरीज केली, बघा बेरीज करून घ्या, 4 1 4, 4 1 4 अधिक 4 1 4 अधिक 3 1 3 भागाकारात 4 त्रिक 12, म्हणजे 7/12 भागामध्ये भुईमुग व ऊस लावलेला आहे. 7/12 भागामध्ये भुईमुग व ऊस लावलेला आहे. आता उर्वरित शेतामध्ये म्हणजेच 25 एकरामध्ये रामरावनी लावलेली आहे ज्वारी. आता एक भाग होता, एका भागामधला 7/12 भाग त्यांनी ऊस आणि काय लावलेला आहे, भुईमुग लावलेला आहे. राहिला किती हो, 12 1 12, 12 मधून 7 गेले, 5/12 भाग राहिला. आता हे 5/12 खूप महत्वाचं आहे. 5/12 बरोबर 25 एकर असं सांगितलेलं आहे. तुम्ही गणितामध्ये पाहू शकता, 5/12 म्हणजे 25 एकर. आता या 25 एकराचं आपल्याला संपूर्ण शेत किती होतं हे शोधण्यासाठी ही जी क्रिया आहे इकडे जाऊन उलट करायची फक्त, बस. 25 गुणाकारात 12/5, 5 1 5, 5 5 25, 12 पंचे 60 हे उत्तर आलं मित्रांनो. तर मित्रांनो 60 भागापैकी एक तृतीयांश भाग म्हणजेच 20 एकरामध्ये त्यांनी लावलेला आहे ऊस. 60 भागापैकी एक चतुर्थांश म्हणजे 15, 15 चौक 60 म्हणजे लावलेला आहे 15 एकरामध्ये त्यांनी लावलेला आहे भुईमुग आणि 25 एकरामध्ये त्याची आहे ज्वारी. याची जर बेरीज केली तर 60 येते, म्हणजे आपलं करेक्ट उत्तर असणार आहे बी नंबर 60 हे उत्तर आपलं एकदम बरोबर असणार आहे. या प्रश्नाचं सोल्युशन अशा पद्धतीने करा विद्यार्थी मित्रांनो, कधीही न विसरणारं सोल्युशन आहे. नाही समजलं तर परत बघा, पण मित्रांनो या प्रश्नाला तुम्ही तुमच्या मेमरीमध्ये सेव्ह करून ठेवायला विसरू नका. चला मित्रांनो, दुसरा प्रश्न काय विचारलाय बघू आपण. तर दुसरा प्रश्न असा विचारलाय त्यांनी, बैरूचे एक शेत आहे बघा. बैरूने काय केले बघा, बैरूने एका शेतामध्ये बैरूने आपल्या शेताच्या 1/2 भागात भुईमुग लावला, 1/4 भागात हरभरा लावला, उरलेल्या 18 एकर शेतात ज्वारी लावली. तर भैरूचे एकूण किती एकर शेत आहे? भैरूचे एकूण किती एकर शेत आहे? पहा मित्रांनो, याच्यामध्ये काय विचारलेलं आहे, 1/2 भाग काय म्हटलंय, 1/2 भाग, 1/2 भागामध्ये भुईमुग लावलाय, 1/4 भागामध्ये काय लावले, हरभरा लावलाय. आता मित्रांनो 1/4 आणि 1/2 हे अर्ध आणि हे पाव. आता एक अर्ध आहे आणि एक पावशेर आहे, अर्धा किलो आणि पावशेर होतं किती, पावना होतं, म्हणजे इथे लिहू शकता तुम्ही 3/4. राहिलं किती रे 1/4, एक मधून जर 3/4 भाग काढून टाकला राहिलं 1/4. तर 1/4 बरोबर किती आहे, 18 एकर आहे. हे 4 पुढे जातील, 18 गुणाकारात 4 बरोबर 72 आणि बैरूला एकूण क्षेत्र होतं 72 एकर. एकूण क्षेत्र किती होतं, 72 एकर. 72 एकर करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन घ्या. सूरज शेठने काय केले बघा, त्याच्या संपत्तीचा काही भाग मुलाला दिलेला आहे, काही भाग मुलाला, काही भाग मुलीला, सॉरी अनाथाश्रमाला, उरलेले 50,000 रुपये बँकेत ठेवलेले आहेत. भैरूकडे होते 203 भाग, आपल्या मुलाला दिला, 1/4 भाग अनाथाश्रमाला दिला, म्हणजे दिलेले भाग किती आहे, 4 दुनी 8 प्लस 3 1 3 भागाकारात 12, बरोबर, 4 त्रिक 12, तिरपा गुणाकार केला अपूर्णांकाचा. ओके, जे काही अनाथाश्रम आणि मुलाला दिलेला भाग आहे 11/12, आता भैरूकडे, सॉरी, सूरज शेठकडे किती राहिलाय? एक मधून 11/12 गेलं, राहतं 1/12. 1/12 बरोबर 50,000 रुपये. तर सूरज शेठकडे एकूण रुपये हे 12 पुढे जातील आणि मित्रांनो 12 25 60, म्हणजे सूरज शेठकडे होते एकूण रुपये 6 लाख. आणि यातला option number C correct answer आहे. Option number C correct answer आहे. योग्य उत्तर काय आहे मग? Option number C correct answer आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, हा जो काही क्वेश्चन आहे मी तुम्हाला कमेंटसाठी सोडलेला आहे. या प्रश्नाकडे पाहायचे, वाचून दाखवतो हा प्रश्न आणि व्यवस्थितरित्या याचं सोल्युशन करून मला कमेंटमध्ये उत्तर द्यायचंय. रमेशने आपल्याकडील एकूण रकमेच्या 1/2 भागामध्ये रक्कम पुस्तकावर खर्च केली, 3/8 रक्कम वह्यावर खर्च केली, उरलेल्या 15 रुपयाची कंपास पेटी घेतली, त्याच्या जवळ एकूण किती रुपये होते? तर कुणाकडे? रमेशकडे एकूण किती रुपये होते? या प्रश्नाचं सोल्युशन करायचं आहे. मित्रांनो, ग्राउंडच्या डेट आता पुढे पुढे वाढतच जाणार आहेत, कारण इलेक्शन आहे, विधानसभा आहे, विधान परिषद आहे, पावसाळा आहे. नक्कीच ग्राउंड आणि लेखीसाठी जर बघितलं 4 ते 5 महिने भेटत आहेत. त्या 4-5 महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे विषय अवघड जातात, ग्राउंड जे कच्चं आहे, नक्कीच आपल्या फास्टट्रॅक बॅच मध्ये जॉईन करू शकता. ही आपली फास्टट्रॅक बॅच आहे. 9665484048 या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून भोसरी पुणे या ठिकाणी, भोसरी पुणे या ठिकाणी नक्कीच तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका. पुणेरी पॅटर्ननुसार विद्यार्थी मित्रांनो, पुण्याच्या पेपर हार्डनेस नुसार आपल्याला शिकवलं जाईल आणि या फास्टट्रॅक बॅच मध्ये कमीत कमी फीस आकारून तुम्हाला येत्या काळामध्ये नक्कीच सवलतीच्या दरामध्ये पोलीस होण्याचं स्वप्न साकार करायचं असेल तर नक्कीच माझ्या या शाखेला भेट द्यायला विसरू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.